आर.ओ. पाटील कनिष्ठ महाविद्यालयाचा 100% निकाल. पाचोरा आर.ओ. पाटील विज्ञान, वाणिज्य व कला कनिष्ठ विद्यालय पाचोरा या नामवंत शिक्षण संस्थेने यावर्षी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळामार्फत घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेत 100% निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखत यशाचा नवा अध्याय लिहिला आहे. या यशस्वी निकालात देव प्रणव प्रदीप याने 86.67 गुणांसह महाविद्यालयात प्रथम क्रमांक पटकावला. राठोड श्रुती प्रकाश हिने 83% गुणांसह द्वितीय स्थान पटकावले, तर आदित्य अनंत पाटील याने 74.17% गुणांसह तृतीय क्रमांक मिळवून आपल्या कष्टाचे चीज केले. या गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या कर्तृत्वाने विद्यालयाचं नाव उज्ज्वल करत समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. या निवडीबद्दल वैशालीताई सूर्यवंशी, सचिव श्री नरेंद्र सिंग सूर्यवंशी, प्राचार्य सौ स्नेहल पाटील तसेच संपूर्ण शिक्षक वर्ग यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन केले. या घवघवीत यशासाठी विद्यार्थ्यांचे कष्ट, पालकांचे सहकार्य आणि शिक्षकांचे निस्वार्थ मार्गदर्शन निश्चितच प्रेरणादायी आहे. MDTV news साठी भडगाव तालुका प्रतिनिधी सतीश पाटील.